शंभर शंभर मध्ये हे ब- बघा फ्लावरचे बंचेस मिळत आहेत. हा,
डजन लेंगे तो एक सौ पच्चीस का एक होएगा, पंद्रह सौ रुपये डजन.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत बघा याच्यामध्ये. डिझाईन पण वेगवेगळे आहेत. सहा फुटाचा आहे बघा पॅच हा आणि तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये मिळते. तुम्ही होलसेलमध्ये घ्याल ना तर तुम्हाला आणखीन कमी रेट करून देतील ते. हे बघा, हजार हजार रुपयाला खूप सुंदर सुंदर युनिक असे सगळे तयार केले पॅचेस आहेत फ्लावरचे. वाव, हे पण सुंदर आहे बघा. हा बाराशेला आहे. अच्छा, हे बी हजार काय?
जी जी हजार रुपये.
वाव, हे बघा सुंदर आहे बघा आणि मोठं पण आहे, ब्रॉड आहे चांगला आणि हा नऊशे रुपयामध्ये मिळते. तर तुम्हाला आणखीन कमी रेट करून मिळतील आणि खूप सुंदर अशी युनिक असे तयार केलेले पॅचेस आहेत बघा इथे. मध्ये तीन कलरमध्ये आहे. हा फाय हंड्रेडला येतोय, म्हणजे पाचशे रुपयाला येतोय. हा पंधराशेला आहे. मस्त सुंदर आहे पॅच बघा. एकशे दहा पॅचेस आहेत यांच्याकडे असे वेगवेगळे. बघा तुम्ही स्वतः पण अं, तुम्हाला जी आवडीची फुलं अरेंज करून किंवा कस्टमाइज करून ते पण देतात. ते बुके पण आहे इथे तयार केलेले, म्हणजे पॅचेस सारखंच आहे. बघा ऐंशी रुपयाला पीस मिळते बघा. हे भरपूर व्हरायटी आहे बघा याच्यामध्ये.
हाँ, कमल कमल.
वरती पण अं, खूप सारी व्हरायटी ना. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेले आहे crawfordmarketला आणि crawfordmarketमध्ये मी आलेली आहे लोहार चाळला. लोहार चाळ जवळ अ, ब- बाजूला मंगलदास मार्केट आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज आर्टिफिशियल फ्लावरचा मार्केट दाखवणार आहे. ॲक्च्युली इथे लायटिंगचं पण मार्केट आहे आणि बाजूलाच म्हणजे एकाच मार्केटमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल फुलं पण मिळतील आणि लायटिंगचं पण सामान मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आर्टिफिशियल फ्लॉवरचा सगळे जे काही रेट असेल तर ते सांगणार आहे. इथे भरपूर प्रकारचे अ, तयार केलेले पॅचेस आहेत, म्हणजे आपल्या गणपती डेकोरेशनसाठी जे आता आर्टिफिशियल फ्लॉवरचे जे डेकोरेशन मटेरियल लागणार आहे तर अ, ते तुम्हाला या शॉपमधून मिळणार आहे. अ, तर हा शॉप आहे एन एस फ्लॉवर म्हणून, जो मंगलदास मार्केटमध्ये आहे, अ, लोहार चाळच्या मध्येच, म्हणजे लोहार चाळ आणि मंगलदास मार्केट हा एकच आहे, बाजूलाच मार्केट आहे. तर अ, इथे तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त अशी आर्टिफिशियल फ्लॉवरचे सगळं आयटम मिळणार आहे. म्हणजे बंचेस आहेत फ्लॉवरचे आणि तयार केलेले पॅचेस आहेत जे गण तर गणपती डेकोरेशनसाठी ह- हल्ली खूप युजेबल असे आर्टिफिशियल सगळ्या प्रकारचे पॅचेस मिळतात आणि खूप स्वस्त आणि मस्त आणि चांगल्या क्वालिटीचे असतात. तर बघूया इथे आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे तयार केलेले पॅचेस आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे आर्टिफिशियल फ्लॉवरचे रेट आहेत. तो आहे अ, पूर्ण मंगलदास मार्केट किंवा लोहार चाळ आहे. मंगलदास मार्केट पण म्हणतो बोलतात त्याला आणि लोहार चाळ पण आहे. तर अ, इथे बघा सगळे लायटिंगची दुकानं आहेत आणि या इथे एक छोटासा तुम्हाला एन एस फ्लॉवरचा एक अ, छोटीशी छोटासा शॉप आहे. म्हणजे आयटम खूप छान आहेत. म्हणजे गेल्या वर्षी पण मी इथे ब्लॉग केलेला, खूप चांगले आयटम आहेत. तर बघा इथे आपण या शॉपला तर व्हिजिट करतोय आणि दाखवते तुम्हाला आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे फ्लावरचे पॅचेस आहेत. अ, शॉपचे जे ओनर आहेत तर त्या त्यांची तुम्हाला ओळख करून देईल. सर, नाम क्या आपका?
निहाल.
निहाल. अ, क्या क्या आयटम है आपके पास?
बहुत सारे पैकेज है अपने पास.
गणपति गणपति के लिए रहते हैं और एनी टाइम रहता है ना ये?
एनी टाइम, एनी टाइम, साल का बारह.
अच्छा, एनी टाइम शॉप असतो हे आणि गणपतीसाठी खूप मस्त आणि युनिक असे पॅचेस तयार केलेले असतात इथे. जास्त करून गणपतीमध्ये खूप छान असे डेकोरेशनचा मटेरियल मिळतो आर्टिफिशियल फ्लॉवरचा. कौन कौन से पॅचेस है आपके पास? मतलब स्टार्टिंग रेंज क्या है?
स्टार्टिंग छः सौ रुपये से स्टार्ट है.
मतलब ये पैचेस का?
जी.
और ये फ्लावर बंच का मतलब क्या रेट है? ये बंच का वगैरह मतलब स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंग देखो, बंच का देखो, ऐसा हंड्रेड हंड्रेड में आ जाएगा.
ये हंड्रेड में आ जाएगा.
जी, हर एक वैरायटी में छः छः कलर आएगा.
अच्छा, हे बघा, तुम्हाला शंभर शंभर रुपये मिळ- अं, शंभर शंभरमध्ये हे ब- बघा फ्लावरचे बंचेस मिळत आहेत आणि खूप सुंदर आहेत बघा. बाहेर तुम्हाला मार्केटमध्ये जर घ्यायला गेलं तर, म्हणजे नॉर्मल शॉपमध्ये, तर तिथे तुम्हाला हा अं, दीडशे दोनशे अशा रेंजमध्ये मिळतं. आणि हे बघा.
ये देखो, ये सब वन फिफ्टी का रेंज में आएगा, थ्री कलर इसमें.
वन फिफ्टी का कितना?
थ्री कलर आएगा, वन फिफ्टी का एक.
वन फिफ्टी का एक आहे.
जी.
अच्छा, हे बघा, दीडशे रुपयाला आहे. याच्यामध्ये तीन कलर आहेत. इथे बघू शकता, भरपूर प्रकारचे क्वालिटीमध्ये सगळे फ्लावर्स आहेत आणि असे बघा.
तो ग्रीनरी में चाहिए तो
ग्रीनरीमध्ये पण अ, तुम्ही घेऊ शकता वेगवेगळे. ग्रीनरीमध्ये पण खूप सुंदर सुंदर सगळे युनिक असे सगळे लीफ आहेत, म्हणजे तयार केलेले. तर हे पण तुम्ही कुंड्यांमध्ये वगैरे, फ्लावर पॉटमध्ये वगैरे ठेवू शकताय बघा.
ये देखो सर, ये ट्वेंटी देखो.
आणि असे लटकन आहेत. हे बघा, असे लटकन आहेत. तर ते लटकन पण तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकता, घरामध्ये पण डेकोरेशनसाठी घेऊ म्हणजे लावू शकता. तर अ, भरपूर प्रकारचे इथे अ, अ, हे क्या बोलते इसको?
ग्रीनरी, Greenery falling.
Falling. अच्छा, ग्रीनरी फॉलिंग आहे ते. अ, तुम्ही घरामध्ये पण मस्त डेकोरेट करू शकता हे सगळं ठेवून असं. खूप सुंदर सुंदर युनिक सगळे आहेत. या- इसका क्या रेट में क्या रेट में रहते हैं ये सब?
ये वन फिफ्टी का एक है.
वन फिफ्टी का एक पीस?
जी जी क्वांटिटी का रेट एक सौ पच्चीस रुपये हो जाएगा, बारह सौ रुपये डजन, नहीं, पंद्रह सौ रुपये डजन.
और पंद्रह सौ रुपये डजन, मतलब डजन लेंगे तो कम रेट रहेगा.
पंद्रह सौ. जी जी.
अ, जर तुम्ही अ, मतलब डजन में अ, को- भाव कौन सा कम रहता है? आधा डजन में, एक डजन लेता है पूरा?
एक डजन, एक डजन में डेढ़ सौ का एक है.
हाँ.
डजन लेंगे तो एक सौ पच्चीस का एक होएगा, पंद्रह सौ रुपये डजन.
अच्छा, जर तुम्ही एक डझन जर पीस घेतलेत ना, म्हणजे होलसेलने घेतले, तर तुम्हाला आणखीन कमी रेटमध्ये मिळतील हे. आणि बघा, खूप सुंदर आहेत बघा, ग्रीनरी बोलतात त्याला.
व्हरायटी है देखो.
आणि व्हरायटी बघू शकता, भरपूर प्रकारचे व्हरायटी आहेत बघा. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत बघा. याच्यामध्ये डिझाईन पण वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये येल्लो मध्ये आणि अं, बघा, असे मोगऱ्याचे जशी फुलं असतात, तर त्या टाईपमध्ये पण आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत बघा. वेगवेगळे भरपूर प्रकार आहेत बघा इथे. आ, सबका रेट एक ही है क्या उसमें?
जी जी.
सगळ्यांचा रेट एकच आहे, सेम रेट आहे बघा. भरपूर त्याच्यामध्ये व्हरायटी आहे. आणि हे बघा, हे सगळे तुम्हाला तयार केलेले पॅचेस मिळत आहेत बघा. भरपूर प्रकारचे पॅचेस आहेत. तर एक एक करके पॅचेस का रेट बताओ ना आप.
तो इसमें आपको वैरायटी मिल जाएगा.
अच्छा, कलर अलग अलग मिलेगा.
कलर अलग अलग मिल जाएगा आपको.
अच्छा.
फाइव हंड्रेड का रेंज में आएगा.
Five hundred?
जी जी.
तयार कितना, मतलब लेंथ कितनी इसकी?
Six feet, six feet.
Six feet की?
सिक्स फीट लेंथ है.
सिक्स फीट लेंथ, म्हणजे सहा फुटाचा आहे बघा पॅच हा आणि तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये मिळते हा तयार केलेला पॅचेस. आणि बघू शकता, खूप मोठा आहे, भरपूर मोठा आहे आणि चांगला भरगच्च आहे, जाड आहे बघा. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला हा पॅच मिळते तयार केलेला.
ये सब देखो, रुपये का रेंज में आएगा देखो.
हा बघा, हा जो आहे अ, तीन ह्याच्यामध्ये आहे बघा, म्हणजे व्हाईट, पर्पल आणि ग्रीनमध्ये.
जी, हजार रुपये, हजार रुपये.
अ, ये कितने का रेंज का है वो? हजार रुपयाला. अ, अच्छा, हजार रुपयाला आहे तो. आणि हा अ, गुलाबाचा आहे, म्हणजे रोजमध्ये आहे, रोज अँड ग्रीनमध्ये. तर याच्यामध्ये हा एकदम मस्त भरगच्च आहे आणि थोडा ब्रॉड आहे, भरपूर ब्रॉड आहे.
ये भरा हुआ है, चौड़ा भी एकदम.
सगळे सिक्स म्हणजे सगळे सहा फुटाचे आहेत.
जी जी वही थाउजेंड रुपीज़ का.
इसका क्या रेंज है? थाउजंड का? ओके, म्हणजे थाउजंड में ये सब पैच मिलते हैं क्या वो वाले?
जी हाँ, चार नंबर कम कर दे रहे हो, ज़्यादा लेगा तो नौ सौ रुपये में आएगा.
अच्छा, हे बघा, हे ज़्यादा मतलब कितना लेना पड़ता है?
वही बारह पीस दस पीस लेगा तो नौ सौ रुपये.
अच्छा, जर तुम्ही होलसेलमध्ये घ्याल ना तर तुम्हाला आणखीन कमी रेट करून देतील ते.
जी जी
तर हां, आणि थोडं फि फिक्स रेट राहते की थोडं बार्गेनिंग करते आप?
जी जी होता है, क्वांटिटी ज़्यादा लेता है तो आगे पीछे हो जाता है.
अच्छा, म्हणजे फिक्स रेट नाही आहे, तुम्ही जर आल्यानंतर थोडे बार्गेनिंग करून ते थोडेफार तुम्हाला कमी करून देतील. ये कितने का? वही आहे का, हजार का?
जी जी हज़ार का, हज़ार.
हे बघा, हजार हजार रुपयाला खूप सुंदर सुंदर युनिक असे सगळे तयार केले पॅचेस आहेत फ्लावरचे. वाव, हे पण सुंदर आहे बघा. हे कैसा आहे?
वही थाउजेंड था.
थाउजंड का? म्हणजे हजार रुपयामध्ये भरपूर तयार केले पॅचेस आहेत बघा. खूप सुंदर बघा पॅचेस आहेत हे.
जी जी ये बारह सौ रुपये का आएगा मैडम.
हा बाराशेला आहे.
जी.
अच्छा,
उसके बाद ये देखो, ये वाला भी आपको
वाव, हा पण छान आहे. ये कितने का है? बारा सौ?
हज़ार हज़ार.
हजार का? ओके ओके. तर बघा, हजार रुपयामध्ये भरपूर आहे आहे तुम्हाला व्हरायटी बघा.
जी
ये भी हजार का है.
जी जी हज़ार रुपये.
वाव,
ये देखो, ये आपको नौ सौ रुपये में आएगा.
ये नौ सौ का?
जी जी
वाव, हे बघा सुंदर आहे बघा आणि मोठं पण आहे, ब्रॉड आहे चांगला आणि हा नऊशे रुपयामध्ये मिळते तुम्हाला पीस. प्रत्येकाच्या क्वालिटीनुसार थोडेफार रेट इकडे तिकडे आहेत आणि तुम्ही बार्गेनिंग केल्यानंतर तुम्हाला आणखीन कमी रेट करून मिळतील. आणि खूप सुंदर अशी युनिक असे तयार केले पॅचेस आहेत बघा इथे. वाव, हे पण छान आहे. ये कितने का? हजार का?
हज़ार है.
हजार हजार हजारला तर सगळेच आहेत बहुतेक. तर हजार रुपयामध्ये तुम्हाला चांगले चांगले पॅचेस तयार केले. आणि लवकर जर आलेत ना गणपतीच्या, जरा अं, जास्त लवकर आले तर तुम्हाला आणखीन थोडे कमी रेट मिळतील. जर गणपतीच्या जर आणखीन दहा पंधरा दिवसावर तुम्ही शॉप शॉपिंग करायला आले तर इथे रेट वाढलेले असतील थोडेफार. हां, कारण जेव- जेवढे लवकर तुम्ही शॉपिंग कराल ना तेवढी तुम्हाला अ, फायदा होणार आहे. म्हणून लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे. अ, ये कोणचं आहे?
ये वाला
वाव, हे पण छान आहे. ये कितने का है?
ये पंद्रह सौ रुपये का
ये पंधरा सौ का है. अच्छा, हे ब्रॉड आहे, थोडं वेगळं आहे. हां, ग्रीनरी आयटम आहे ते.
ग्रीनरी आइटम.
ओके, ये थाउजंड वाला है.
ये देखो, ये थाउजेंड वाला है. ये देखो, ये नाइन हंड्रेड वाला है.
ये नाईन हंड्रेड का है बा, नऊशेचा आहे.
ये वाला आपको आ जाएगा देखो फाइव हंड्रेड का आएगा.
ये फाय हंड्रेड का?
जी जी तीन लाइन
ओके, तीन लाईनमध्ये तीन कलरमध्ये आहे. हा फाय हंड्रेडला येतोय, म्हणजे पाचशे रुपयाला येतोय.
अलग अलग. उसके बाद ये देखो, ये हैंगिंग वाला है, ये फिफ्टीन हंड्रेड.
फिफ्टीन हंड्रेड म्हणजे पंधराशेला.
जी जी हैंगिंग वाला.
हे बघा, हँगिंगचं आहे, म्हणजे असं लावायचं. ओके, तर बघा हा पंधराशेला आहे, मोठा एकदम ब्रॉच आहे.
ये ये आपको पंद्रह सौ रुपये हैंगिंग वाला है, ग्रीनरी ज़्यादा है.
ये किती काय? अच्छा, ग्रीनरी ज्यादा आहे. ओके, हे हा पंधराशेला आहे. मस्त सुंदर आहे पॅच बघा.
उसके बाद ये देखो, ये सब भी अलग अलग आपको वैरायटी आपको मिल जाएगा, एक सौ दस वैरायटी है जी।
एकशे दस, एकशे दहा पॅचेस आहेत यांच्याकडे, असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तयार केलेले पॅचेस आहेत बघा. यांच्याकडे भरपूर पॅचेस आहेत.
बाकी आपको कस्टमाइज करके बनाना है तो वो भी बनता है,
अच्छा, म्हणजे आपल्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता इथं पॅच. जसं तुम्ही अ, जर फोटोज वगैरे दाखवलं तर तसं पण बनवून द्याल ना?
कलर बिगड़े वगैरह। जी जी
फोटो वगैरे दिखाने के बाद ऐसा करके देंगे ना?
जी
हां, तर बघा तुम्ही स्वतः पण अ, तुम्हाला जी आवडीची फुलं अरेंज करून किंवा कस्टमाइज करून ते पण देतात ते. आणि हे तयार केलेले पॅचेस पण असतात आणि तुमच्या आवडीनुसार पण इथे कस्टमाइज ते करून देतात. वाव, खूप सुंदर आहे बघा हे. ये कितने का है?
Fifteen hundred.
Fifteen hundred. Okay.
शादी मंडप वाला
अच्छा, शादी मंडपवाला. ओके ओके. हे बघा, लग्नांसाठी वगैरे असे जास्त पॅच चालतात हे. ये कितने का रहता है?
ये एटीन हंड्रेड, अठारह सौ।
एटीन हंड्रेड का? अठरा सौ का? अच्छा, वाव, मस्त आहे.
हाँ ये
हा बाई, हे गोल्डनचा पण खूप सुंदर वाटतं बघा, छान वाटतं एकदम. गोल्डन खूप चमकतोय.
और भी आपको कलर करके चाहिए मिल जाएगा।
कलर के अलग अलग मिळत आहे.
हाँ जी जी, डिफरेंट डिफरेंट कलर मिल जाएगा
हा, कलर तुम्हाला पाहिजे तसे अरेंज करून देतात. म्हणजे जसे त्या- अजून खूप माल आहे त्यांच्याकडे. स्टोअर तुम्हाला शॉप छोटा दिसत असेल तरी त्यांच्याकडे व्हरायटी एकशे एक आहे, म्हणजे खूप व्हरायटी आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे अ, सगळे तयार केलेले पॅचेस मिळतात बघा. ये बहुत सुंदर है. ये कैसे?
जी। ये अठारह सौ रुपये हैंगिंग वाला है,
ये अठारह सौ का आहे. ओके, हँगिंग वाला आहे बघा. वाव, मस्त आहे. वाव, हे पण छान आहे बघा. हे कितने काय?
बारह सौ
हा बघा, हा बाराशेला आहे, गोल्डन आणि रेड आणि व्हाईट मध्ये. हे बघा, आतमध्ये पण खूप सारे पॅचेस आहेत बघा तयार केलेले, सुंदर सुंदर युनिक सगळे पॅचेस आहेत. वाव, हा खूप ब्रॉड आहे, बहुत जाड़ा है. ये कितने का है? ये वाला जाड़ा वाला एकदम?
जाड़ा वाला ये दो हजार रुपये
हा हा बघा, हा जो आहे तो दोन हजारचा आहे आणि हाईट तेवढीच राहणार ना?
से से से
हाईट सेम आहे, म्हणजे सहा फुटाची हाईट मिळेल आणि ब्रॉड जसे असतील तर त्याप्रमाणे रेट असतील आणि फ्लावर जसे असतील त्याप्रमाणे थोडेफार रेट इकडे तिकडे चेंज होतील. तर हा दोन हजारला आहे, एकदम मोठा आहे, म्हणजे जाड आहे. हे बघ, हे पण हे बघ, डिझाईन पण तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळे आहेत बघा.
डिजाइन भी है,
खूप सारे डिझाईन आहेत, खूप सुंदर सुंदर इथे तयार केलेले पॅचेस असतात. आणि हा बघा, वाव, हा पण छान वाटतंय बघा व्हाईट मध्ये नुसता.
वाला भी है।
ज्यांना असं कोणाला व्हाईट डेकोरेशन करायचं असेल त्यांना असं व्हाईट पॅचेस पण सुंदर दिसतील बघा. मस्त आहे एकदम.
ये देखो
वाव, खूप सुंदर आहे बघा. तर बघू शकता तुम्ही भरपूर प्रकारचे इथे तयार केलेले पॅचेस आहेत. परत फ्लावरचे बंचेस तुम्ही बघू शकता, खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सगळे फ्लावरचे बंचेस आहेत. आणि अ, लवकरात लवकर जर आले तर लवकर तुम्हाला आणखीन अ, स्वस्त मिळेल बघा. अच्छा, इसमें छह कलर है क्या?
जी जी जी, इसमें छः कलर मिल जाएगा। एक एक पीस हंड्रेड हंड्रेड का आता है।
अच्छा
आपको क्वांटिटी ज़्यादा चाहिए तो एटी एटी में आ जाएगा।
अच्छा, एटी एटी में आ जाएगा बघा. ऐंशी रुपयाला पीस मिळते बघा. हे सुंदर पीस आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ सहा कलर आहेत. हे भरपूर अ, चालतात, हे हे पीस जास्त चालतात. अ, ये भी दिखाओ.
ये ऑर्चिड का है डेढ़ सौ का एक है, पाँच पीस का पाँच पीस का पैकेट है ये।
वाव, डेढ़ अच्छा, दीडशे का एक आहे.
डेढ़ सौ का एक
आणि हा बघा, दीडशे रुपयाला एक आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर आहेत ना?
जी.
अच्छा बघा, तीन कलर आहेत वेगवेगळे व्हरायटीमध्ये, तीन तीन कलर आहेत बघा. आणि हे बघा, हे ये किती काय?
ये डेढ़ सौ का है, वन जी, बारह फुल का एक बंच.
ये भी डेढ़ सौ का है. ओके ओके. और ये वाला?
ये वाला, ये भी डेढ़ सौ, वन फिफ्टी.
ये वन फिफ्टी का. ओके. हे बघा, हे पण किती बघा सुंदर एकदम आहे, सगळे तयार केलेले सगळे फ्लावर्स आहेत मस्त मस्त. भरपूर व्हरायटी आहे बघा याच्यामध्ये.
हाँ, कमल का नहीं,
वरती पण खूप सारी व्हरायटी ना बघा. वॉल बुके पण आहे इथे तयार केलेले, म्हणजे पॅचेस सारखंच आहे. ये कैसा रहते?
ये फाइव हंड्रेड का एक जी.
फाय हंड्रेड का एक? ओके. आणि इथे लीफ पण बघू शकता, भरपूर प्रकारचे लीफ आहेत बघा, सुंदर आणि युनिक असे लीफ आहेत. ते बघा फ्लावर तुम्ही बघू शकता, मस्त मस्त बंचेस आहेत फ्लावरचे, जे बाहेर मार्केटमध्ये अडीचशे तीनशेला असतात, तिथे शंभर शंभरला, दीडशे दीडशेला असे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत बघा. आणि मस्त मस्त सुंदर आहेत बघा, एकदम युनिक आहेत. आणि कलर पण सगळे मिळतील तुम्हाला इथे, फक्त सॅम्पल पीस लावलेत, पण तुम्हाला इथे भरपूर प्रकारचे बघा मिळतील इथे सगळे फ्लावरचे पीसेस. हे बघा मस्त असे सुंदर बघा फ्लावर इथे, फ्लावर बघू शकता, मस्त युनिक सगळे आहेत फ्लावर. हे बघा, हे इंग्लिश फ्लावर आहे, म्हणजे असे कलर इंग्लिश आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता इथे भरपूर प्रकारचे तुम्हाला तयार केले पॅचेस आहेत आर्टिफिशियल फ्लॉवरचे. भरपूर अशा वेली पण आहेत, म्हणजे सुंदर सुंदर बघा वेली पण आहेत इथे. आणि तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान असे तयार केलेले पॅचेस आहेत. आणि बाकीच्या पण वेली वगैरे किंवा तर खूप सारे प्रकारचे ते पॅचेस तयार केले पॅचेस एकदम स्वस्तात मस्त छान क्वालिटीचे मिळतात. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करायची आर्टिफिशियल फ्लॉवरची. तर मंडळी, आजचा हा माझा आर्टिफिशियल फ्लॉवरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.